नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आशा करते की तुमचा दिवस चांगला जावो आणि स्वामींच्या चरणी तुमच्या साठी प्रार्थना करते की तुम्हा सर्वांचा दिवस चांगला जावो. आत्ता आहेत नवरात्र, दत्त नवरात्र आणि नवरात्रामध्ये श्री स्वामी समर्थ चरित्र पारायण मी सुरू केलं आहे 3 दिवसाचं. तर 2 दिवस झाले आहेत ऑलरेडी पारायण सुरू करून. आज माझा शेवटचा दिवस आहे आणि सकाळी पहाटे 4 वाजता उठून मी सगळी आंघोळ वगैरे करून घेतल्यानंतर, सगळी कामं उरकून घेतल्यानंतर पारायणाला बसत आहे. तर 5 वाजता माझी कामं उरकून झालेली आहेत आणि मी पारायणाला सुरुवात करत आहे. पारायण करायचं म्हणलं ना, मला एक वेगळाच उत्साह असतो आणि मला खूप आवडतं. हे माझं दुसरं वर्ष आहे पारायण करायचं आणि आता मी पारायणाची पूजा वगैरे करून घेतली. नाही, 1-2 तास लागतात पारायण अध्याय वाचून नामस्मरण करून घ्यायला आणि त्याच्यानंतर मग माझी आता फक्त आरती करायची राहिलेली आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि माझं पारायण करून झालेलं आहे आणि आता फक्त आरती करायची आहे. आणि आज माझं ना पारायणाचा तिसरा दिवस आहे. 3 दिवसीय पारायण केलं होतं ना, त्यामुळं आज उद्यापन करायचं आहे. आज गुरुवार आहे आणि दत्त नवरात्र सुरू आहे, त्याच्यामुळं दिवस पण खूप चांगला आहे. आणि माझं पारायण करून झाल्यानंतर तुळशीची पूजा करून घेते आणि मग देवाला नैवेद्य बनवते. आज संध्याकाळी उद्यापन करणार आहे आणि इथं लहान मुलं तर नाही आहेत कोणी, त्याच्यामुळं मला मंदिरात किंवा मठात जाऊनच उद्यापन करायचं आहे. तर सकाळी पारायण झाल्यानंतर स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवून घेतला आणि घराची साफसफाई करून घेतली परत एकदा. आधी एकदा केली होती आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी उद्यापना दिवशी पण करून घेतली. आता संध्याकाळी आम्हाला मंदिरात जायचं होतं, त्याच्यासाठी मी तयारी करत आहे. स्वामी समर्थांना बेसनचे लाडू खूप आवडतात, म्हणून मी जायच्या अगोदरच थोडे बेसनचे लाडू करून घेतले आणि मंदिरात देवासमोर ठेवण्यासाठी 2 कागदी प्लेट्स घेतल्या, अगरबत्ती, हळदी कुंकू आणि पूजेसाठी लागणारं साहित्य मी काढून ठेवलं आणि व्यवस्थित एका बॅगमध्ये भरून घेतलं. गुरुवार आहे आणि दत्त जयंती पण जवळ आलेली आहे ना, त्याच्यामुळं मंदिरात भरपूर गर्दी आहे. याच्या आधी पण आम्ही गेलो होतो ना, त्या दिवशी पण खूप गर्दी होते आणि आज तर गुरुवार आहे ना, त्याच्यामुळं जास्त गर्दी आहे.
मी, रेयांश आणि रेयांचे पप्पा आम्ही तिघंजण मंदिरात निघालेलो आहे आणि जेवण आल्यानंतर बनवणार. पहिले मंदिरात जाऊन आलं ना मग बाकीची कामं व्यवस्थित बनवता येतात. आता मंदिरामध्ये गेलो तर तिथे दोन लाईन लागलेल्या होत्या, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी. भरपूर गर्दी होती, पण दर्शनाला टाईम लागला नाही, कारण जास्त वेळ दर्शन घेण्यासाठी थांबू देत नव्हते. फक्त पाया पडायचं आणि पुढे निघायचं असं ते सांगत होते. पण आम्हाला थोडंसं नैवेद्य दाखवायचं होतं, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं थांबायला वेळ मिळाला. आणि आता बघा भक्तांची गर्दी पण भरपूर आहे आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो आणि प्रसादासाठी साबुदाणा खिचडी होती ती घेतली. आम्ही देवाच्या दारातच बसून खिचडी खाल्ली आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मला उद्यापनासाठी जेवण बनवायचं होतं, त्याच्यासाठी मी वरण भात आणि स्वामींच्या आवडीची घेवड्याची शेंग, बेसनचे लाडू, चपाती आणि खीर बनवलेली होती. तर ते नैवेद्य दाखवून घेतले आणि त्याच्यानंतर मी उपवास सोडला. 3 दिवस घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण, पॉझिटिव्ह एनर्जी वाटत होती. आता पारायण खूप छान प्रकारे माझं झालं. तर हा पारायणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही पण पारायण करता का, हा मला व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छान एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.